भुदरगड तालुक्यातील कूरगावात अंगणवाडी सेविका माया विठ्ठल सारंग यांच्या संशयास्पद मृत्यूनं गावकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. नातेवाईकांनी हा मृत्यू घातपातानं झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. शनिवार 11 ऑक्टोबर रोजी अंगणवाडी सेविका माया सारंगला चक्कर आल्याचं सांगून तिचे पती विठ्ठल सारंग यांनी तिला दवाखान्यात नेलं. मात्र दवाखान्यात पोहोचल्यावर नातेवाईकांना मयत मायाच्या गळ्यावर व्रण दिसल्यानं त्यांनी हा मृत्यू नैसर्गिक नसून घातपात असल्याची शंका व्यक्त केली आहे. ही माहिती मिळताच भुदरगड पोलीस ठाण्याला कळवण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून नातेवाईकांचे जबाब नोंदवले. त्यानंतर शवविच्छेदनाकरता मायाचा मृतदेह CPR hospital Kolhapur इथं पाठवण्यात आला. प्राथमिक अहवालानुसार मृत्यू संशयास्पद असल्याचं स्पष्ट झालं असून अधिक तपास भुदरगड पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान कूरगावातील ग्रामस्थ आणि नातेवाईकांच्या वतीनं मयत मायाला न्याय मिळावा आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कॅन्डल मार्च श्रद्धांजली रॅली काढण्यात आली.
कूरवासियांच्या वतीनं या ठिकाणी मायाला श्रद्धांजली रॅली या ठिकाणी काढलेली आहे. या रॅलीतून एकच या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे की मायाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच ग्रामस्थांची एकमेव आशा आहे.
खरं तर हा कोणता मोर्चा किंवा लढाई प्रदर्शन किंवा शक्ती प्रदर्शन नव्हतं, तर कूरगावची माहेरवासीन कुमारी माया मधुकर पाटील हिला कूरवासियांच्या वतीनं वाहिलेली ही एक भावपूर्ण श्रद्धांजली होती. या खरं तर कामामध्ये प्रशासन आमच्याच बाजूने आहे किंवा त्यांचा पूर्णपणे आम्हाला सपोर्ट आहे. कुठल्याही बाबतीत त्यांनी आम्हाला काटकसर केलेली नाही, सर्व गोष्टी पुरवत आहेत. त्या सर्वांच्या वतीनं आणि कूरवासियांच्या वतीनं वाहिलेली ही एक श्रद्धांजली आहे.
आज या ठिकाणी जी काही आपण श्रद्धांजली रॅली काढलेली आहे, ती रॅली आमची बहीण माया हिच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आम्ही काढलेली आहे आणि त्याचबरोबर तिला न्यायही मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. तरी मनापासून मी तिला श्रद्धांजली वाहते.
या रॅलीमध्ये गावातील हजारो महिला, पुरुष आणि लहान मुलांनी सहभाग घेत मायाला श्रद्धांजली अर्पण केली.